नवीन कसारा घाटात सिमेंटने भरलेला ट्रक दरीत कोसळल्याने दोन जण जागीच ठार. मुंबई आग्रा महामार्गावरील नवीन कसारा घाटात सिमेंट वाहतूक करणारा ट्रक खोल दरीत पडल्यामुळे झालेल्या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी, नवीन कसारा घाटातील ब्रेक फेल पॉईंटजवळ सिमेंटने भरलेला ट्रक मुंबईकडे जात असताना दरीत कोसळला. या अपघाताची घटना शुक्रवार दिनांक 21 रोजी पहाटेच्या सुमारास घडली. ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा ट्रक दरीत कोसळून अपघात झालाय. या अपघातात दोन जण जागीच ठार झाले. अपघातात ट्रकचा पूर्ण चक्काचूर झाला असून दरीत पूर्णपणे सिमेंट पसरले आहे. महामार्ग पोलीस केंद्र घोटी व रूट पेट्रोलिंग टीम व कसारा शहापूर येथील आपत्ती टीमचे सदस्य घटनास्थळी दाखल झाले असून मदत कार्य सुरू करून त्यांच्या अथक प्रयत्नांनी मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. या अपघातात MH 18 BG 9004 हा ट्रकचा चालक सौद अहमद अन्सारी, वय 28, राहणार मालेगाव व त्याचा सहकारी अब्दुल मजीद अब्दुल वहाब हे जागीच ठार झाले आहेत. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.